नरेंद्र मोदी सरकारच्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कार्यकाळातील शेवटचा अर्थसंकल्प अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी आज सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना काय मिळालं हे आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar Kharat Patil. आजचा जो अर्थसंकल्प होता तो अंतरिम अर्थसंकल्प होता. अंतरिम अर्थसंकल्पाला इंग्रजीमध्ये इंटरिम बजेट म्हणतात. आता हे इंटरिम बजेट किंवा अंतरिम अर्थसंकल्प काय असतो, तर निवडणुकीच्या आधी जे तात्पुरतं बजेट सादर केलं जातं त्याला अंतरिम अर्थसंकल्प म्हणतात. जर सरकार बदललं तर नवीन सरकार त्यांचा दुसरा अर्थसंकल्प मांडू शकतं किंवा हेच सरकार कंटिन्यू राहिलं तर हे सरकार यांनी आता मांडलेला जो अर्थसंकल्प आहे हा नंतर विस्तृतपणे मांडतं. अशा पद्धतीचा अंतरिम अर्थसंकल्प किंवा इंटरिम बजेट तुम्हाला लक्षात आलं असेल. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना काय मिळालं, तर भारताच्या अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी जेव्हा शेतकऱ्याच्या मुद्द्याला हात घातला त्यावेळेस त्या म्हणाल्या की आपल्याला तेलबिया पिकांमध्ये आत्मनिर्भर व्हायचंय. आता मी जरा तिखट बोलत असतो, मी शेतकऱ्याचा, मी कुठल्या पार्टीचा नाही, काँग्रेस ना भाजप, त्याच्यामुळं जे पार्टीचा चेहरा लावून आले ते व्हिडिओ सोडून गेले तर चालतात, कारण की हे दुतुंडे लोक आहेत. यांनी काय म्हणतायत, एकीकडे म्हणतात की आपल्याला आत्मनिर्भर व्हायचंय आणि दुसरीकडं म्हणजे nirmala sitaraman आज म्हणाल्या की आपल्याला सोयाबीन, अ, सरसो म्हणजे आपलं मोहरी, त्याच्यानंतर भुईमुग आणि सूर्यफूल हे जे तेलबिया पीक आहेत याच्यामध्ये आत्मनिर्भर व्हायचंय. मग तुम्हाला इतकंच आत्मनिर्भर व्हायचंय तर मग तुम्ही लाखो ton soybean oil, palm oil, सूर्यफूल ऑइल आणि मोहरी ऑइल का आयात केलं? नॉन म्हणजे आपलं नॉन जीएम असतं, तुम्ही जीएम आयात केलं. मग इकडं तुम्ही पिकवायला देत नाहीत, परंतु तिकडनं जीएम ऑइल जर तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात आयात करता, मग सारखं तुम्ही आयात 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 करता, तर मग हा कृषीप्रधान देशाचा फायदा काय? इथल्या शेतकऱ्यांमध्ये ताकद नाही का मुबलक पिकवायची? तर शंभर टक्के शंभर टक्के आपण आत्मनिर्भर होऊ शकतो. इथे जर प्रोसेसिंग युनिट उभे राहिले तर या माध्यमातून शेतकऱ्याला व्हॅल्यू चेन तयार होऊन त्या माध्यमातून आपल्या तेलबियापासून पासून तर तेलाचे प्रोडक्ट बनेपर्यंत, तेल निर्माण होईपर्यंत, त्याचे पॉकेट बनेपर्यंत सगळा पैसा मिळू शकतो. परंतु ती दानत आणि ती मानत सरकारमध्ये नाही. सरकारला फक्त व्यापाऱ्यांचं भलं करायचंय, म्हणून हा एक्सपोर्ट इम्पोर्टचा धंदा सुरू त्यांनी केलेला आहे. आणि फक्त लोकांना दाखवण्यासाठी आणि लोकांना मूर्ख बनवण्यासाठी हे अर्थसंकल्प सादर करताना आम्ही आत्मनिर्भर तेलबिया पिकांमध्ये होतो असं म्हणतात आणि दुसरीकडे लाखो टन तेल आयात करतायत. त्यानंतर दुसऱ्या मुद्द्याला त्यांनी जो हात घातला तो होता नॅनो युरिया, नॅनो डीएपीचा. त्या असं म्हणाल्या की नॅनो युरियाच्या घवघवीत यशानंतर किंवा नॅनो युरिया जो आपण भारतभर जगभर पसरवलेला आहे त्याच्यानंतर आपल्याला आता नॅनो डीएपीकडे वळायचं आहे आणि नॅनो डीएपीचा प्रचार प्रसार आपल्याला आता जनमानसापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत करायचा आहे. परंतु त्यांना ही गोष्ट माहितीच नाही की शेतकऱ्यांना नॅनो युरियाचे रिझल्टच नाही आहेत. परंतु याच्या मागे दुसरा एक कावा शिजतो आहे. खतांवर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात जी सबसिडी दिल्या जाते तर ती सबसिडी जर काढायची असेल तर ती काढली तर शेतकरी आपल्या विरोधात जाईल किंवा शेतकरी आपल्या विरोधात रोष निर्माण करेल, निवडणुकीत मतदान करणार नाही किंवा आंदोलन करेल. असं केल्यापेक्षा ज्या पद्धतीने या आरक्षणाच्या मागण्या चालू आहेत, एकीकडे सरकार काय करतं, आरक्षण ज्या गोष्टीचा आरक्षणामुळे फायदा आहे तर त्या गोष्टीच द्यायच्या नाही, मग आरक्षणाचा काय नुसतं आरक्षणाचा गाजावाजा आहे.
तशा पद्धतीनं हे जे खताच्या सबसिडीचा जो विषय आहे, खताची सबसिडी काढली तर शेतकरी नाराज होतील, त्यामुळे सबसिडी काढायची नाही, ते खतच बंद करायचे, त्याला पर्याय आणायचा. त्याला पर्याय काय आणायचा? मग nano D A P, nano urea. तुम्हाला सांगतो, नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी याचे आम्ही स्वतः रिझल्ट घेतलेले आहेत. आपल्यापैकी अनेक शेतकऱ्यांनी रिझल्ट घेतलेले आहेत. इमानदारीच्या कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला नॅनो युरिया किंवा नॅनो डीएपीचे रिझल्ट आलेत का? जर याचे रिझल्ट येणार नसतील तर जे आता आपल्या खतावर सबसिडी मिळते ते खतं जर बंद झाले तर उद्या करायचं काय? शेतकरी मेल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला कुठे घेऊन जायचा हा देश? तुम्ही हा देश ना उद्योजकांचा ठेवलाय, ना कर्मचाऱ्यांचा ठेवलाय, ना शेतकऱ्यांचा ठेवलाय. तुम्ही हा देश आईत खाऊनचा ठेवलाय. आईत खाऊन फुकट पोसणे हेच या देशाचं एकमात्र ध्येय यावेळेस झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणता दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपल्याला महासत्ता किंवा आपला देश विकसित होईल, असे धोरणं राबवल्यानं शेतकरी मेल्याशिवाय राहणार नाही. नंतर अर्थमंत्री म्हणाल्या की आपण दूध उत्पादन करणारा जगातला सगळ्यात मोठा देश आहोत, परंतु त्या अर्थमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे की आपल्याला दुधाची गरज प्रति दिवसाची पासष्ट कोटी लिटरची आहे आणि आपण उत्पादन किती करतोय तर आपण फक्त पंधरा कोटी लिटर उत्पादन करतोय. म्हणजेच बाकीचं दूध हे आपण soda, caustic soda, X Y Z या केमिकल पासून तयार केलेलं दूध आपण आपल्या जनतेला खाऊ घालून त्या जनतेच्या आरोग्याशी खेळत आहोत. याचं सुद्धा सरकारनं भान ठेवणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं शेतकऱ्याच्या दुधाला भाव मिळणं गरजेचं आहे. दुधाला भाव मिळेल अशा पद्धतीचे त्या काहीच बोलल्या नाहीत. त्या काय बोलल्यात की आपण उत्पादन करणारा देश आहे आणि जे आपलं लाईव्हस्टॉक प्रोडक्शन आहे किंवा लाईव्हस्टॉक वगैरे आहेत, आपले जनावर वगैरे आहेत, यांना आम्ही लसीकरण टीकाकरण करतोय, आणि परंतु शेतकऱ्याच्या दुधाला भाव मिळेल आणि दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढेल आणि भारत देशाची दुधाची गरज, भारत देश आत्मनिर्भर त्याच्यामध्ये कसा होईल या संबंधित त्यांनी चकार शब्द सुद्धा काढलेला नाही. त्यानंतर त्या म्हणाल्या की मत्स्य व्यवसायाला आपण चालना दिली, तर हो, सरकार चालना देतंय, सरकारच्या योजना त्या संदर्भात आहेत आणि सी फूडमध्ये आपण एक मोठे निर्यातदार होतो आहेत, चांगली गोष्ट आहे. आपण सी फूडमध्ये निर्यातदार व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीनं आपण बाकीचे आपले तेलबिया जे आहेत, आपलं संत्रा आहे, आपला कांदा आहे, याच्यामध्ये सुद्धा आपण निर्यातीला पुढे राहायला पाहिजेत आणि आपला एक्सपोर्ट वाढला पाहिजेत. आपलं निर्यात जोपर्यंत वाढणार नाही तोपर्यंत आपल्याला परकीय चलन मिळणार नाही आणि जोपर्यंत आपल्याला परकीय चलन मिळणार नाही तोपर्यंत आपण विकसित देशांमध्ये येणार नाही आणि आपला रुपयाची किंमत डॉलरच्या बरोबरीनं त्या ठिकाणी पुढे सरकणार नाही. हे सुद्धा केंद्र सरकारनं लक्षात घेणं गरजेचं आहे आणि हे केंद्र सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी तुमच्या आमच्यासारख्या हा देश जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि जगात सगळ्यात जास्त तरुणांचा देश आहे, या तरुणांनी राजकीय व्यवस्थेकडं किंवा या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यानंतर अर्थमंत्री म्हणाल्या की पंतप्रधान किसान संपदा योजनेच्या माध्यमातून अडतीस लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला आणि त्यापासून दहा लाख रोजगार उपलब्ध झाला. तर किसान संपदा योजना ही चांगली आहे. किसान संपदा योजना तुम्हाला माहीत नसेल तर जे आपला कृषीचा जो माल आहे त्याच्यावर प्रक्रिया करण्यासंदर्भातल्या वे-, वेगवेगळ्या त्याच्यासाठी कोल्ड स्टोरेज किंवा गोडाऊन या सगळ्या गोष्टी त्याच्या अंतर्गत येतात आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याचा जो उत्पादन झालेला माल खराब होऊ नये, तो काही दिवस टिकावा, त्याची प्रोसेसिंग व्हावी, यासाठी या, या अंतर्गतल्या सगळ्या गोष्टी ह्या प्रधानमंत्री किसान संपदा योजनेच्या अंतर्गत येतात.
तर यासाठी सरकारचं अभिनंदन आहे, परंतु ह्या योजना सुद्धा प्रभावीपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्या फक्त तुमच्या राजकीय चेल्या चपाट्यांनीच हाणल्या नाही पाहिजेत आणि निव्वळ त्याच्या सबसिड्या काढून त्या कागदावरच नसल्या पाहिजेत. हा सुद्धा सरकारनं त्या ठिकाणी यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचे आहे. त्यानंतर अर्थमंत्री म्हणाले की आमच्या सरकारनं पीएम किसान सन्मान निधी सुरू केलेली आहे, त्याचा लाभ अकरा पॉईंट आठ करोड म्हणजे पावणे बारा करोड लोकांना त्याचा लाभ मिळतो आहे शेतकऱ्यांना. त्यानंतर पीक विम्याचं त्या बोलल्यात की पीक विम्याच्या माध्यमातून चार लाख करोड शेतकऱ्यांना त्या ठिकाणी क्लेम मिळाला, परंतु पीक विमा हा तुमच्या योजनांपैकी सगळ्यात घोटाळा असलेली योजना आहे, त्याच्या पुराव्यासह आम्ही भांडाफोड करू शकतो. त्यानंतर जो तुम्ही पीएम किसान सन्मान निधी दोन हजार रुपये हप्ता देताय त्याच्यामध्ये वाढ करतील अशा पद्धतीच्या आधी चर्चा झाल्या होत्या, पण ती वाढ सरकारनं काही केलेली नाही. आमचं म्हणणं ते बंद केलं चालतं, पण आमचा जो क्विंटल मागं दोन दोन अडीच अडीच हजार रुपये तुमच्या सरकारी धोरणामुळे भाव शेतमालाचा कमी होतोय तो तुम्ही कमी करायला पाहिजे नाही आणि शेतकऱ्यांच्या बाजूचे धोरण तुम्ही आखायला पाहिजे. परंतु शेतकऱ्याच्या पातळीवर हे सरकार सपशेल अपयशी ठरलेलं आहे, हे सूर्यप्रकाशा इतकं त्या ठिकाणी स्पष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे आपली लालबहादूर शास्त्रींनी घोषणा दिली होती जय जवान जय किसान, यांनी त्याला पुढे जय विज्ञान केलं, आता जय विज्ञानच्या पुढे जय अनुसंधान केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा आर्थिक बजेट आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांविषयीच्या गोष्टी ज्या काही तुम्हाला सांगण्यासारख्या होत्या त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. असं सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे आणि अशानं कसं होणार आहे? त्यामुळं इथला शेती शेतकरी शेती सोडून जावा असं वातावरण या सरकारकडनं निर्माण केलं जात आहे. या सरकारला धडा शिकवणं गरजेचं आहे. हे सरकार निवडून जरी आलं तर एक मोठा सशक्त दबाव गट निर्माण होऊन या सरकारच्या विरोधात काम करावं लागणार आहे. त्यावेळेस हे सरकार त्या ठिकाणी शुद्धीत येणार आहे. त्यानंतर भारतीय जनतेला जो अर्थसंकल्प आहे तो इंग्रजीमध्ये न मांडता तो हिंदीमध्ये मांडावा, तो आपल्या मराठी न्यूज चॅनलनी मराठीमध्ये आपल्या लोकांना समजून सांगावा, कारण की इथल्या शेतकऱ्यांना इथल्या नागरिकांना तो अर्थसंकल्प सादर होतो हे कळायला पाहिजे. त्यांना तो जगाला ऐकवायचा आहे, पण इथं लोकांना इथं जर लोकांना त्यांना मराठीत आणि हिंदीत ऐकवला तर लोकांना कळेल की यांनी आपल्याला राजा उदार झाला हाती भोपळा दिलाय, त्याच्यामुळं ते लोकांना काय अर्थसंकल्प मांडण्यात चालला हे सुद्धा कळू नये. अशा पद्धतीची भूमिका केंद्र सरकार जर ठेवत असेल तर हे दुर्दैवी आहे, हे लोकशाहीच्या दृष्टीनं दुर्दैवी आहे. आणि ज्या पद्धतीनं इतर गोष्टीत हे सरकार सारखा लोकशाहीवर आघात करत आहे त्याच पद्धतीनं हा देश कृषीप्रधान लोकांचा आहे, म्हणजे कृषीप्रधान आहे, हा देश शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांची प्रधानता या देशामध्ये हरवत चाललेली आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे सरकारनं आता तरी भानावर यावं, अन्यथा सरकारला निवडणुकीमध्ये सुद्धा आणि निवडून जरी सरकार आलं तरी सुद्धा शेतकऱ्याचा इंगा काय असतो ते आपण दाखवल्याशिवाय भविष्यात राहणार नाही. सरकार जर अशाच पद्धतीने आपल्या विरोधात वागत राहिलं तर. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.